नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. ग्रामीण भागातील पंचायत समिती अंतर्गत ज्याप्रमाणे ग्रामपंचायतला अनेक अडचणी असतात, अनेक लोक तक्रारी घेऊन येतात, परंतु शासन आपल्या दारी या उपक्रमांतर्गत आता जिल्हा परिषद सीओ करनवाल मॅडम यांच्या अंतर्गत पाचोरा येथे येत्या 3 तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यामध्ये आपल्या तक्रारी ज्या काही असतील त्या आपण सोडवू शकतात. आपल्यासोबत पाचोरा पंचायत समितीचे बीडीओ आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. साहेब, स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये. काय सांगाल, काय आवाहन कराल?
नमस्कार. नमस्कार, मी गट विकास अधिकारी अतिरिक्त BDO म्हणून मी इथं कार्यरत आहे. माझं नाव के. बी. अंजन आहे. आदरणीय मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल मॅडम यांच्या संकल्पनेतून शासन आपल्या दारी हा उपक्रम जिल्हा परिषद अंतर्गत राबवण्यात येत आहे. यामध्ये तालुका अंतर्गत ज्या सर्व प्रकारच्या तक्रारी आहेत, यामध्ये विशेष करून घरकुल, MREGS, ग्रामपंचायत विभाग किंवा इतर ज्या काही तक्रारी असतील, या तक्रारींचं जागेवर निराकरण व्हावं या उद्देशाने आपल्या तालुक्याला 3 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता पंचायत समिती पाचोरा येथे पाचोरा अंतर्गत या तक्रार निवारण सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या सभेसाठी आदरणीय आमदार किशोरआप्पा पाटील यांची प्रमुख उपस्थिती आहे. त्याप्रमाणे जिल्हा परिषद स्तरावरून सर्व HOD या कार्यक्रमाला येणार आहेत आणि जास्तीत जास्त तक्रारींचं जागेवर निराकरण करण्याचा उद्देश मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम करनवाल मॅडम यांनी जो मनोदय व्यक्त केलेला आहे, याकरता आपण सर्व तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर तक्रारी इथं द्याव्यात आणि ते आपल्या समस्यांचं निराकरण इथं करून घ्यावं असं मी या निमित्तानं आवाहन करीत आहे.
आपल्या तक्रारी असतील तर आपल्या तक्रारी आपण घेऊन पाचोरा शहरातील नगरपालिकेअंतर्गत जो स्वर्गवासी तात्यासाहेब आरो पाटील हॉल आहे त्या ठिकाणी ह्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं आहे. तर मित्रांनो, ग्रामीण भागातील आपण असाल आणि आपले कुठले कामं बाकी असतील तर आपण नक्कीच करून घ्या.